नमस्कार. 9 डिसेंबरला बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. त्यानंतर त्याचे पडसाद राज्यभर उमटले. 28 डिसेंबरला सर्वपक्षीय प्रचंड असा जनसागर संतोष देशमुख यांच्या हत्या करणाऱ्यांच्या विरोधात उसळला. लोकसभेमध्ये त्याच पद्धतीनं विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये या संदर्भात मोठा आवाज उठवण्यात आला. थेट धनंजय मुंडेंचं या प्रकरणात नाव घेतलं जाऊ लागलं. त्यानंतर अजित पवार हे पीडित कुटुंबाला भेटले आणि या हत्या प्रकरणात जे कोणी सामील असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचं आश्वासन त्यांनी या पीडित कुटुंबाला दिलं. मात्र आज 24 दिवसानंतरही अजित पवार हे धनंजय मुंडे संदर्भात किंवा या सर्व हत्या प्रकरणाच्या संदर्भात कोणतंही अवाक्षर काढायला मीडियासमोर आलेले नाहीत. नक्की काय कारण असेल की त्यामुळं अजित पवार यांनी हे मौन धारण केलेलं आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि अपेक्षेप्रमाणे दादांना त्यांचं अर्थखातंही मिळालं. त्यानंतर राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर सर्वाधिक खुश कोण असेल तर ते अजितदादा होते. एकूणच अपेक्षेपेक्षा त्यांना प्रचंड असं यश यावेळी पक्षाला मिळालं होतं आणि ते त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून सातत्यानं जाणवत होतं. मात्र राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर छगन भुजबळ यांच्या नाराजीवरून अजितदादांच्या मागे शुक्लकाष्ट लागलं आणि ते प्रचंड अस्वस्थ झाले. 8 ते 10 दिवस छगन भुजबळ हे माध्यमामधून तीव्र अशा प्रतिक्रिया देत होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यावेळी सुद्धा अजितदादांनी छगन भुजबळ यांच्याशी कोणताही संपर्क साधला नाही आणि त्यामुळे नाराज होऊन शेवटी छगन भुजबळ थेट फडणवीसांच्याच भेटीला गेले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्यांना येणाऱ्या 8 ते 10 दिवसात आपण सर्व काही सुरळीत करू असं आश्वस्त केलं आणि छगन भुजबळ तिथून बाहेर पडले. माध्यमांचा सर्व फोकस हा त्या हत्याकांडाभोवती फिरू लागला आणि छगन भुजबळ हे पूर्णतः मीडियामधून गायब झाले आणि त्याचवेळी अजितदादांनी सुटकेचा निश्वास टाकला. आपल्या पुढं नंतर काय वाढून ठेवलंय याची पुसटशीही जाणीव अजितदादांना त्यावेळी नव्हती. जसजसे या प्रकरणामध्ये वेगवेगळे खुलासे होऊ लागले आणि थेट धनंजय मुंडेंचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड यांचं या प्रकरणामध्ये नाव आल्यानंतर अजितदादा पूर्णपणे अस्वस्थ झाले. धनंजय मुंडेंचा पाय आता अधिकाधिक खोलात जाऊ लागलाय याची त्यांना जाणीव झाली आणि ते माध्यमांना टाळू लागले. सुहास्य मुद्रेनं मंत्रालयात येणारे दादा त्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य त्या दिवसापासून गायब झालं.
एवढं होऊनही धनंजय मुंडेंच्या संदर्भात कोणताही राष्ट्रवादीचा बडा नेता खुलासा करण्यासाठी पुढे आला नाही. हसन मुश्रीफ आणि दत्ता भरणे हे काहीशी त्यांची बाजू उचलून धरण्याकरता पुढे आले. मात्र एवढं सगळं होऊनही अजित पवार आज अखेर देखील धनंजय मुंडेंच्या बाबत बोलण्यासाठी कुठल्याही माध्यमांसमोर आलेले नाहीत. अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाला आणि एकूणच महायुतीला जे अभूतपूर्व यश मिळालेलं आहे ते धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांचाही त्यामध्ये फार मोठा वाटा आहे, याची जाणीव निश्चितच अजित पवारांना आहे. मात्र राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार करताना त्यांनी पक्षाचा चेहरा अधिक तरुण करण्यावर भर दिलेला आहे आणि त्याचाच भाग म्हणून त्यांनी छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून वगळलेलं आहे. अजित पवार हे कधीही जातीवादी राजकारण करत नाहीत, हा आजवरचा इतिहास आहे. अगदी खुद्द राज ठाकरेंनी देखील त्या संदर्भातचं सर्टिफिकेट अजित पवारांना दिलेलं आहे. मात्र यावेळी ओबीसी समाजाला न दुखवता आणि मराठा समाजाला बरोबर घेऊन त्यांना राजकारण करायचं होतं. अजित पवार या प्रकरणामध्ये मुद्दामहून लांब राहिले, त्याला चार कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे या सर्व प्रकरणातून धनंजय मुंडे यांना आपण बाहेर काढू शकतो असा असलेला त्यांचा आत्मविश्वास. नुकत्याच काल झालेल्या खुलाशामध्ये जो मुख्य संशयित आरोपी आहे वाल्मिक कराड, हा अजित पवारांच्या ताफ्यामधूनच त्याची गाडी आली असा खुलासा कालच्या काही बातम्यांमधून आलेला आहे. आणि हे सगळं पाहता जर वाल्मिक कराड इतके दिवस फरार होता तर त्याला पूर्णपणे संरक्षण किंवा त्याची पूर्णपणे काळजी ही अजित पवारांच्या माध्यमातूनच घेतली जात होती असा एक संशय या निमित्तानं येतो आहे. तो सलग 3 दिवस पुण्यामध्ये होता, त्यामुळे हे सगळं प्रकरण अजित पवारांच्या माध्यमातूनच हँडल करण्याचं चाललं होतं याबाबतची पुष्टी सुद्धा आता जोर धरू लागलेली आहे. या प्रकरणाचं दुसरं कारण असं असू शकतं की गेल्या 5 वर्षापासून बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे धनंजय मुंडे यांच्याकडेच राहिलेलं आहे. महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा देखील धनंजय मुंडेच हे बीडचे पालकमंत्री होते, तर उरलेल्या महायुतीच्या काळामध्ये देखील धनंजय मुंडेंच्याकडेच पालकमंत्रीपद होतं. मात्र या पालकमंत्रीपदाच्या कार्यकाळात धनंजय मुंडे यांचा कारभार पूर्णपणे वाल्मिक कराड पाहत होता आणि त्याचाच परिणाम म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड फोफावलेली दहशत, गुन्हेगारी आणि त्यानिमित्तानं बीड जिल्ह्याच्या राजकारणाचं झालेलं विकृतीकरण, या सर्व प्रकाराला धनंजय मुंडेच जबाबदार आहेत ही जवळजवळ खात्री आता अजित पवारांची होऊ लागलेली आहे. गेल्या 5 वर्षातील धनंजय मुंडेंची ही कारकीर्द पाहता त्यांना अजित पवार यांना सोबत तर घेऊन जायचं होतं, मात्र त्यांच्यावर अंकुश ठेवायचा होता आणि त्या माध्यमातून त्यांना पालकमंत्रीपद न देता त्यांना आपल्या सोबत बरोबर घेऊन जायचं होतं. अगदी त्यासाठी त्यांनी बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर पाणी देखील सोडण्याची तयारी केलेली होती.
यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे मराठा आरक्षण प्रकरणावरून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मराठा विरोधात जे वातावरण तयार झालं होतं त्या वातावरणाला छेद देण्याचं काम अजित पवारांना करायचं होतं. या निमित्तानं धनंजय मुंडेची जर बाजू आपण उचलून धरली तर मराठा समाज नाराज होईल आणि तो आपल्या पक्षाकडे पुन्हा फिरकणार नाही याची जाणीव अजित पवारांना आता होऊ लागलेली आहे. त्यामुळे मराठा समाजाला चुचकारण्यासाठी अजित पवारांनी धनंजय मुंडेंच्या प्रकरणावर कानावर हात ठेवलेले आहेत. या प्रकरणातलं शेवटचं आणि चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे जर यदाकदाचित धनंजय मुंडेंचा सहभाग या प्रकरणामध्ये आढळून आला तर धनंजय मुंडेंना बाजूला करून या बीड जिल्ह्याचं नेतृत्व अजितदादा स्वतःच्या विश्वासातील नवीन ओबीसी किंवा मराठा समाजातील नेतृत्वाला देऊ इच्छितात आणि त्यामुळंच अजितदादांनी आजपर्यंत या प्रकरणावर पूर्णपणे मौन बाळगलेलं आहे. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.